नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणात अनेक व्रतवैकल्ये, सण उत्सव साजरी केले जातात. यापैकी श्री कृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्मोत्सव देशभरात मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहात साजरी केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केल्या जाणार आहे. बाळकृष्णाच्या पूजनाचा शुभ मुहूर्त कोणता, जयंतीचा योग कधी आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. बाललीला, नीती, मुसद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णांचे नेहमी स्मरण केले जाते. महाभारतकालीन अनेक गोष्टी, संदर्भ, व्यक्ती, प्रसंग आणि घटनांवर आजच्या काळातही संशोधन केले जात आहे. श्रीकृष्णांचे आचार विचार, तत्त्वज्ञान हा नेहमीच संशोधनाचा विषय राहिला आहे. श्रीकृष्णांच्या जन्म श्रीकृष्णाचा जन्माष्टमी उत्सव भारतात साजरी केला जातो. श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी, गोकुळाष्टमी इत्यादी विविध नावांनी देशभरात विविध भागात अनेक विधी आणि पद्धतीने साजरी केल्या जाते. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष प्रमाणात साजरी केल्या जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेले दहीहंडी बांधल्या जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर शुभ योग कधी आहे? यावर्षी जन्माष्टमी अष्टमी तिथी एकाच दिवशी असल्याने सर्व संत महंत, तपस्वी आणि गृहस्थ एकाच दिवशी श्रीकृष्ण पूजा करू शकतील. सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होणार असून सव्वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांनी अष्टमी तिथी समाप्त होईल. जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्रावर दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल. जयंती योगात जन्माष्टमीचे व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्याची प्राप्ती होते आणि भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. अष्टमीला पूजनाचा मुहूर्त कधी आहे? चौघडिया मुहूर्त पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार असून सात वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. निशित काळ शुभ मुहूर्त रात्री बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
या दिवशी चंद्र वृषभ राशीत असणार आहे. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळीही असाच योगायोग होता. अष्टमी तिथी मध्यरात्री येते, त्या रात्री जन्माष्टमीचा सण साजरी केला जातो. या दिवशी वृषभ राशीत रोहिणी नक्षत्र आणि चंद्राची उपस्थिती खूपच खूप शुभ ठरू शकते. जन्माष्टमी सोमवारी किंवा बुधवारी आली तर तो अत्यंत दुर्मिळ योगायोग निर्माण करतो. बुधवार आणि सोमवार जन्माष्टमी येते तेव्हा जयंती योगाचा शुभ संयोग तयार होतो, ज्याला जयंत ज्याला जयंती योग असेही म्हणतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.